लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे आजपासून दोन दिवस hingoli जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. Hingoli लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे आज आणि उद्या एकूण चार सभा घेतील. उद्धव ठाकरेंची पहिली जाहीर सभा वसमतमध्ये होती आहे. सकाळी अकरा वाजता कृष्णा गार्डन मंगल कार्यालय इथे सभेचं आयोजन करण्यात आलंय. Hingoli ची जागा ठाकरे गटाकडेच राहावी यासाठी सुद्धा जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे उमेदवाराचीही घोषणा करतात का याकडे लक्ष असेल. कृष्णा केंडे माहिती देतील. कृष्णा, अगदी थोडक्यात हा दौरा कसा असणार आहे आणि Hingoli तनं कोणत्या उमेदवाराचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे ठाकरे गटाकडनं?
नाही, आजच ते नाव या ठिकाणी घोषणा करू शकतात उद्धव ठाकरे, कारण की उद्धव ठाकरे ज्या मतदारसंघात जातात त्या मतदारसंघात कोण निवडणूक लढणार याची घोषणा करतात. Hingoli हा मतदारसंघ पारंपरिकरित्या हा शिवसेनेकडे आहे, म्हणजे आता ठाकरे गटाकडे आहे. मात्र ठाकरे गटाचे जे हेमंत पाटील खासदार आहेत त्यांनी ठाकरेंची साथ सोडलेली आहे आणि ते शिवसेनेसोबत आहेत. आता त्यामुळे आज जर पाहिलं तर एकूण तीन सभा उद्धव ठाकरे घेतात. त्यातमधली पहिली सभा जी आहे ती वसमतला आहे, दुसरी सेनगावला आहे आणि तिसरी कळमनुरीला आहे. उद्या देखील एक सभा ते Hingoli मतदारसंघात घेतील आणि दुसरी सभा ती अर्धापूरची नांदेड मतदारसंघात घेतील. त्यामुळे नांदेडमधून देखील उद्धव ठाकरे आता लढणार का या निमित्ताने प्रश्न उपस्थित झाला आहे, कारण की अशोक चव्हाण हे काँग्रेसची साथ सोडून या ठिकाणी भाजपासोबत गेलेले आहेत. त्यामुळे नांदेडच्या मतदारसंघात देखील ते सभा घेत आहेत. त्यामुळे नांदेडची जागा देखील शिवसेना लढणार का हा प्रश्न आहे. मात्र दोन दिवस ते Hingoli आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये आपल्या प्रचार सभा घेणार आहेत आणि आपला उमेदवार देखील घोषित करतील. ज्ञानदा.
धन्यवाद कृष्णा, ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.